दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील दुर्ग मानवाड येथे डेंग्यू सदृश्य साथीनं थैमान घातले आहे. गावात सर्वे केला असून बारा रुग्णांचे सॅम्पल तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. त्याचा रिपोर्ट येत्या दोन दिवसात येणार आहे. गावात एका रुग्णाचा मृत्यू डेंग्यू सदृश्य रोगाने झाला नसून त्याचा मृत्यू गाडीवरून पडल्याने, त्याच्या डोक्याला मार लागल्याने, त्याच्या डोक्यात रक्तस्राव झाल्याने त्याचा कोल्हापुरातील खाजगी दवाखान्यात मृत्यू झाला आहे, अशी माहिती कसबा वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओंकार चौगले यांनी दूरध्वनीवरून बोलताना दिली. ते म्हणाले की दुर्ग मानवाड हे पर्यटन स्थळ असून येथे विठलाई देवीचे देवस्थान असून येथे Maharashtra कर्नाटकातून भाविक मोठ्या प्रमाणात या देवीला येतात. येणारे भाविक हे देवीला नारळ फोडतात. त्याच्या कवट्या मंदिराच्या सभोवताली पडलेल्या असतात. त्यामध्ये डेंग्यूच्या अळीचा मोठा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे या अळ्या गावात पसरल्या आहेत. गावातील काही लोकांच्या घरातील फ्रीजच्या भांड्यामध्ये अळ्या सापडल्या आहेत. गावात आरोग्य केंद्राच्या वतीने सर्वे केला आहे. आतापर्यंत बारा जणांचे रक्ताचे सॅम्पल तपासणीसाठी पाठवले आहेत. काही रुग्ण तपासणी करून घेण्यास टाळाटाळ करत असल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. गावातील ज्या रुग्णांचा मृत्यू झाला आहे त्याला पंधरा ते वीस दिवसापूर्वी डेंग्यू झाला होता. तो पूर्ण बरा झाला होता, पण तो मोटरसायकलवरून पडल्याने त्याच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्याच्या डोक्यात रक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. गावात डेंग्यू सदृश्य साथ असल्याने भाविक भक्तांनी साथ आटोक्यात येईपर्यंत दुर्ग मानवाडला येऊ नये असे आवाहन डॉक्टर ओंकार चौगले यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.